पुण्यातील मानाचा तिसरा गणपती म्हणजेच गुरुजी तालीम जे मित्रमंडळ आहे ते आता टिळक पुतळ्याजवळ दाखल होत आहे. आपण माझ्या मागे पाहिलं तर या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीला अगदी काही वेळात आता सुरुवात होणार आहे. बँड असेल, त्यासोबतच ही जी आपण मागे मूर्ती पाहतोय तर ही गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ही रथावर विराजमान झालेली आहे. आपण आता पाहतोय समोर तर हा शंकर पार्वती असलेला रथ जो आहे फुलांनी सजवलेला, तर या रथावर या मानाच्या तिसऱ्या गणपती बाप्पाचं जे आहे ते विराजमान झालेले आहेत. आणि आता टिळक पुतळ्याजवळ आल्यानंतर इथे या बाप्पाची आरती होईल आणि आरती झाल्यानंतर हा तिसरा मानाचा गणपती आहे तो सुद्धा पुढे मार्गस्थ होईल. या गणपती बाप्पाची सुरुवात जी आहे ती 1887 साली झाली होती. नानासाहेब खासगीवाले, त्यानंतर शेख कासम वल्लाद यांनी मिळून या गणपती बाप्पाची मुहूर्तमेढ रोवलेली होती. सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्यापूर्वी यांनी 5 वर्ष आधीपासूनच या गणपती बाप्पाच्या उत्सवाला सुरुवात केली होती. खरं तर पुण्यात असलेल्या एका तालमीमध्ये या गणपती बाप्पाची सुरुवात करण्यात आली होती. आणि आता आपण जर पाहिलं तर हिंदू मुस्लिमच्या ऐक्याचं प्रतीक म्हणून सुद्धा या गणपती बाप्पाकडे पाहिलं जातं. मूषका रोड स्वरूपातील गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला या पाहायला मिळते आणि ढोल ताशांच्या गजरात आपण पाहतो या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीला आता सुरुवात होते. मानाचे 2 गणपती गेल्यानंतर हा तिसरा गणपती जो आहे तर त्याची एक परंपरा आहे, इतिहास आहे. 2 गणपती जे आहेत ते याच्यामधून पालखीमधून प्रस्थान करतात आणि तिसरा गणपती जो आहे तो रथावर विराजमान होतो. या आत्ताचा जो गणपती बाप्पाची मूर्ती पाहिली आपण तर हर हर महादेव या पुष्प थीमवर या गणपती बाप्पाचा रथ तयार केलेला आहे. आणि गुलालाची जी परंपरा आहे म्हणजे 2 मानाचे गणपती गेल्यानंतर पहिला जे मिरवणुकीला सुरुवात होते तर या मिरवणुकीमध्ये गुलाल खेळला जातो आणि ही एक वेगळी परंपरा या मानाच्या तिसऱ्या गणपतीची आपल्याला पाहायला मिळते. Mona Yekure, Civic Mirror.